नमस्कार मंडळी, तर आज रविवार स्पेशल चुलीवरचं मटण बनवायचा बेत आहे. त्यासाठीच पातेल्याला अगोदर थोडंसं माती लावून घेतली आहे. आता हे कशासाठी तुम्हाला समजलंच असेल आणि ज्यांना समजलं नाही त्यांना सांगते, पातेल्याला अशी माती लावून घेतली की नाही तर काळे झालेले भांडे पटकन निघतात बरं का. आता मटण बनवायचं म्हटलं ना सुरुवात मसाल्यापासनं. आज तर कांदा आणि खोबरं पण खाली चुलीवरच भाजायला नेलं होतं, कारण त्याची चवच वेगळी लागते, बरोबर की नाही. असे पोरं पण गवत काढायला लावून दिले होते. रविवार म्हटलं की नाही तर पोरांना उन्हामध्ये खेळायला आणि थंडी एवढी वाढली आहे ना तर ऊन पाहिजेच आपल्याला. त्यासाठीच बघा दोन ते तीन तास असे कसे जातात ना चूल मांडल्यानंतर कळत पण नाही, कारण चुलीवर शिजायला खूप वेळ लागतो. तर आता आधी म्हटलं मसाला भाजून नवऱ्याला पिसायला दिला, म्हणजे मिक्सरमध्ये बारीक करायला दिला आणि मग जिरा राईस करून घेते म्हटलं. तर मोठी कढई ठेवली आहे, माती लावून घेतली ती पण, आणि त्याच्यामध्ये टाकलं जिरा, भेंडी विलायची आणि मग तांदूळ टाकून छान परतून घेतले आणि पाणी टाकून मग खाली कोळशे ओढून घेतले आणि कोळशावरती शिजत ठेवलं. भाताला छान उकळी आली की नाही लगेचच साईडचे कोळशे काढून घ्यायचे चूल करताना आणि त्या कोळशावर भात ठेवून द्यायचा, मस्त शिजतो. आणि मग मसाला पण आणला होता बारीक करून नवरोबाने, तर मग असं बघा हे बघा कोळशे काढून घेतलेत मी आणि त्याच्यावर आता कढई ठेवून देणार आणि मग पातेलं ठेवून त्याच्यामध्ये मटण फोडणी घालणार. आता मी मटण डायरेक्ट बनवत आहे, मुलांना तर गॅसवरच केलं होतं सूप मिठाचं पाणी. आता पातेलं ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकणार आणि तेलामध्ये जो मिक्सरमधला पिसलेला मसाला आहे ना तो परतून घेणार. त्याच्यामध्येच गावाकडचं तिखट आणलं होतं मम्मीकडून ते टाकणार. त्याच्यामध्ये लाल चटणी पावडर थोडीशी घालते, कारण पूर्ण सगळं काळ्या तिखटाचं नाही बनवत, कारण तेवढं तिखट नाही खाऊ शकत बाबा इकडचे लोकं. तर त्याच्यामध्ये मग सगळं परतून घेतलं आणि मग मटणाचे पीस टाकले आणि मग मीठ टाकलं शेवटी आणि मग झाकण ठेवून दिलं. त्यामुळे काय होतं वाफेवर मटण छान शिजतं आणि थोडंसं ना जाळ जास्तच ठेवायचं सुरुवातीला ज्यावेळेस आपण मसाल्यात पीस टाकतो त्यावेळेस, कारण काय होतं ना मग पीस असे दांडरल्यासारखे होतात आणि शिजायला खूप वेळ लागतो. त्यामुळं थोडासा जाळ जास्त ठेवायचा सुरुवातीला आणि मग पाणी ज्यावेळेस आपण कोमट पाणी करून टाकणार ना त्यावेळेस थोडासा जाळ कमी करायचा, म्हणजे उकळत राहतं. नाहीतर फुल जाळ जर ठेवला की नाही आपण तर वरचं त्याला जे तेल येतं की नाही ते उडून जाऊ शकतं. तर आता बघा हे मटण शिजायला जवळजवळ दीड तास लागला होता, कारण पीस पण मोठे मोठे होते. आता हा जिरा राईस मी खाऊन बघत आहे, व्यवस्थित वरून तर दिसतच होता झाला होता, पण मीठ वगैरे चेक करावंच लागते ना त्यासाठी. तर एक नंबर झाला होता आणि खूप दिवसांनी आता करत आहे आता खाली चूल मांडून, कारण गावाकडे भरपूर नॉनव्हेज झालं होतं. पण आता मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये महिनाभर काय खात नाही आणि घरामध्ये नवरोबाला आणून पण देत नाही, त्यांना खायचं असेल तर बाहेरच खाऊ शकतात. तर तुम्ही पण संडेला असं काही नवीन नवीन प्लॅनिंग करता का आणि असं मस्त सेलिब्रेट करता का आपल्या फॅमिलीसोबत, मला नक्की कमेंटमध्ये सांगाल आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगाल. मस्तपैकी मग खालीच ताटं नेले, काय थोडीशी सावली होती आणि थंडी होती त्यामुळे काहीच वाटत नव्हतं. मस्त वांगे दुसऱ्या दिवशीसाठी भाजलेत आणि मस्त पार्टी केली खाली. चलो बाय बाय.